किन्हवलीत कुंजल जयंती व पत्रकार दिन साजरा. पत्रकार दिनाचे औचित्य साधून कुंजल प्रतिष्ठान व श्यामकांत पतंगराव यांचे माहे मराठी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने शहापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. यावेळी प्राध्यापक गोपाळ वेखंडे लिखित "खेळ कुणाला दैवाचा कलला" या पुस्तकाचे प्रकाशनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कवी प्राध्यापक गोपाळ वेखंडे यांचे चिरंजीव दिवंगत कुंजलची जयंती व मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून 6 जानेवारी कुंजल प्रतिष्ठान व माहे मराठी प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानाने किन्हवली येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमात शहापूर तालुक्यातील पत्रकारांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. तसेच प्राध्यापक गोपाळ वेखंडे लिखित "खेळ कुणाला दैवाचा कलला" या पुस्तकाचेही मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. माहुली प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष शिंदे व कृषी तज्ज्ञ डॉ. प्रकाश भांगरथ यांच्या उपस्थितीत पेन व पॅड वाटप करण्यात आले. ह्या प्रसंगी ठाणे जिल्हा परिषद सदस्य राजेंद्र विशे, निवृत्त आदर्श शिक्षक विठ्ठल गगे, पंचायत समिती माजी उपसभापती सुभाष हरट सर, कृषी तज्ज्ञ डॉ. प्रकाश भांगरथ, साहित्यिक रवींद्र यशवंतराव, बाजार समिती संचालक विनायक सापळे, महेश पतंगराव, शिवसेना सचिव रवींद्र लकडे, उद्योजक भिवाजी वेखंडे, शिक्षक क्रांती दलाचे प्रदेश अध्यक्ष सुधीर घागस, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी वसंत भेरे आदी मान्यवरांसह तालुक्यातील विविध क्षेत्रातील शेकडो नागरिक यावेळी उपस्थित होते.